ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत शास्त्री चौक येथे सहा वर्ष बालकाला कुत्र्याचा चावा, नातेवाईक संतप्त, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. मिरजेतील शास्त्री चौक जे के हॉल परिसरात राहणाऱ्या एका सहा वर्ष बालकाला कुत्र्याने चावा घेतल्याची घटना घडली. सहा वर्षाचा बालक शाळेतून येत असताना भटक्या कुत्र्यांनी बालकावर अचानक हल्ला केल्याने बालक जखमी झाला आहे आणि भटक्या कुत्र्यांनी त्याच्या हाताचे लचके तोडले आहेत. त्यामुळे महापालिकेवर नागरिक आणि नातेवाईक संतप्त झाले असून भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. डॉग व्हॅन आहे, पण डॉग व्हॅन नेमकं काय करते असा सवाल नातेवाईक आणि नागरिकांनी केला आहे. लवकरात लवकर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिलाय. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
मी इथला रहिवासी असून काल माझा भाचा शाळेतलं शाळेतून जाते येत येत असताना तर काही कुत्र्यांनी भर दुपारी त्यावर हल्ला चढवला. तर हल्ला चढवत असताना दोन्ही हाताला पूर्ण पूर्ण लचकं तोडलेले आहेत. तर यावर महापालिका पूर्ण म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि यातले स्थानिक नगरसेवक इथलं नगरसेवक झाल्यापासून पूर्ण म्हणजे पूर्ण फिरकायचं बंद केलेलं आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण जे पण काय पण असेल तर पूर्ण त्यांचं.
हसनेल पटेल यांना कुत्रा चावला आमच्या पोरग्याला. आम्ही भाडेकरी आहे तिथं आमच्या घरमालकींच्या पोरग्याला ना नातूला. आणि ते सहा वर्षाचं पोरगा आहे. आणि इथं कोण अं, निवड निवडून आल्याला मे स- मेंढी तिने काही इथं हे करत नाही, लक्ष देत नाहीत. कुत्री तर लई आहेत. जरा तुम्ही हे करा आमच्यासाठी, सरकारी सरकारी करा, आमच्याकडे जरा लक्ष द्या तुम्ही. आणि इथं काय तर कुत्र्याचा बंदोबस्त करा.